नमस्कार. तर चला आता आमच्या गावामध्ये दिंडी आलेली होती आणि ती गेली, तर जेवण झाले. तुम्हाला आता उपवास होता आणि आज अंगारकी चतुर्थी, मंगळी सगळ्यात मोठी चतुर्थी आज. म्हणजे मी काही तिखट वगैरे खाल्लं नाही, नानीला आणि मिस्टरांना करून दिलं. आणि आता एवढा घरामध्ये परत तुम्हाला पसारा दिसतोय, पसारा घेऊन थोडा. आणि माझी काकी आली आहे, माझ्या बहिणी आलेल्या आहे आणि आता सौरभ भाऊ, मामा ते सगळे काही येणार आहे का. तर आता आम्ही ना तर आपला हा आज तुम्हाला हा व्हिडिओ ना इथे या घरामध्ये लास्ट आहे तुम म्हणजे तुमच्यासाठी. तर हे घर तुम्हाला आता परत दिसणार नाही, कारण आम्ही दुसरीकडं म्हणजे चाललेलो आहे दुसरीकडे राहायला, कारण आता पाऊस पावसाळा सुरू झालेला आहे. तर काही थोड्याशा अडचणींमुळे आम्ही ना सिन्नरला राहायला चाललेलो आहे. तर रूम वगैरे बघितली आहे, काल साफ वगैरे करून आली आहे. तर तुमच्यासाठी हे मोठं सरप्राईज होतं की म्हणजे भरपूर असे थोडेसे प्रॉब्लेम होते त्यामुळे, कारण सईलाही पुढच्या वर्षी शाळेत टाकायचे आणि जो रूम आम्ही बघितला ना तो एकदम छान आणि व्यवस्थित सगळं काही जवळ, पुन्हा तो जाईल आणि पुढच्या वर्षी आम्हाला छान असा रूम भेटणार नाही. त्यामुळे आता आम्ही निर्णय घेतलाय की सईमुळे आणि माझे क्लासही बुडतात. आता पावसाळा सुरू झाला आहे, दोन महिने शाळा बंद होती, ती माझे क्लासेस बंद होते, त्यामुळे आता शाळा सुरू झाली आहे. शाळा सुरू झाली का गावातून बस सुरू होते, यायचा खूप जास्त मोठा प्रॉब्लेम आहे. तर छान आम्ही सिन्नरला आता घर बघितले, तिथं सगळं काय आता आपल्याला न्यायचं आहे. आता खूप धावपळ झाली आहे. सकाळी आमच्या गावामध्ये दिंडी वगैरे येऊन गेली आणि आता आम्ही चाललोय. तर चला आता सगळी तयारी करायची आहे, खूप सारा पसारा निघणार आहे, कारण आता आपल्याला सगळ्या काही वस्तू दुसऱ्या घरामध्ये ट्रान्सफर करायच्या आहे, तिथं आम्ही शिफ्ट होणार आहोत. आणि कुठे घेतलं काय घर, कुठं काय घर घेतलं, सगळं काय तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर चला तर हेही घर बघून घ्या. तर म्हणजे आम्ही एक जात तर राहणार आहे, कारण भरपूर अशा वस्तू ह्या घरामध्येच ठेवणार आहे. तर ह्या घरामध्ये पण हप्त्यातून एकदा आम्ही येणार जाणार, लक्ष देणार. तर छान हेही घर छान होतं, खूप मस्त होतं. आणि आता आम्ही चाललोय हे घर सोडून दुसरीकडे. तर चला बाई, माझ्या या किचनमध्ये आज शेवटचा स्वयंपाक झाला, ते वाईट वाटते मला लई. चला आपले कपडे पॅक झालेले आता. चला चला सरकी सरकी दिले.
बाय. तर आता अवताराकडे काही लक्ष देऊ नका, खूप गरम झाले, भरून पण आलेले बाहेरून. आणि आता हा रूम तर पूर्ण क- रिकामा केला आहे, पण मग हे एवढं सगळं काही वस्तू आहे ना ज्या आपल्याला कधीतरी लागतील, तर अशा काही आम्ही नेत नाही आहे. तर या घर पण या घरात पण ठेवणार आहे आम्ही काही वस्तू. तर सगळं असं भरून वगैरे ठेवलेलं आहे आणि कपाटामधले सगळे कपाट रिकाम केले आहे. रिकाम लांबून बाय दीदी. सगळे कपाट रिकामे बिकामे करून ठेवलेले आहे. आणि आता ट्रॅक्टर येणार आहे, ट्रॅक्टरमध्ये सगळं काही भरचर करायची आहे. खूप जास्त काम आहे आज, जास्त काही बोलता येत नाही आहे. तर चला सौरभ भाऊ, मामा, सा राहुल ते सगळे काही येणार आहे. सगळे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. खूप मोठे मोठे आता हे कपाट एवढे जड उचलायला माणसे लागतील, तर सगळे येणार आहे मदतीला. तुम्हालाही माहिती आहे आमची फॅमिली सगळी काही मदत करते. तर चला ये काय राहिलं आहे?
हे कुठे ठेवायचं आता हे?
ते नाजूक वस्तू ना हो, चूल आणि ते ते आता याच्यात ठेवावं लागेल सगळं.
बाय दीदी. ही जाते.
कुठं नका म्हणा.
इकडे.
आता फक्त इकडे सगळं झालं.
इकडं जाईल ते कपाट, इकडे येणार नाही ना.
नाही नाही मागे थोडं आणखी जायला तिकडं.
जाईल ना. थांब थांब थांब.
पाय लाव ना खाली इथं.
सर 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 आटकर वरच आटकर
थोडं मागे यायला, मागे यायला,
पडू का मागं थोडं?
थांब.
थोडं मागे या.
घे. कर का आडवं पूर्ण तुला ते बाय हे वरांडीच्या वर न्यायचं आहे तेव्हा निघणार आहे कपाट.
करू का?
धर, राहुल तुझा पुढं चाल, तुझा पुढं
कर खाली.
घातलं कसं होतं यांनी?
पुढे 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 जाईन गाडी.
बाहेर निघाल थांबा.
काय माहित कसं आहे.
हा ना.
आपण नव्हतं.
करू बस सौरभा, हळूहळू उभं करता बाजू करू बस.
हा बाहेर घे थोडं.
तर कपाट काढणं थोडंसं मुश्किल झालेलं होतं, पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित काढल्या आणि व्यवस्थित घरपर्यंत पोहोचल्या. तर आम्ही आता सिन्नरला राहायला चाललो आहे आणि फ्लॅट घे घेतलेला आहे. तर कासाचं म्हणजे प्र बऱ्याच ताईंच्या कमेंट येतील की हेही घर छान होतं, तर खरंच हेही घर खूप मस्त होतं आणि आम्ही इथेही येत जात राहणारच आहोत. बऱ्याच वस्तू आम्ही इथेही ठेवलेल्या आहे, पण आपल्या काही सोयीनुसार ना आपल्याला थोडंसं चेंज करावं लागतं. तर म्हटले आणि सिन्नरला आम्हाला ना नेक्स्ट इयरला राहायला जायचंच होतं, तर आम्ही थोडंसं म्हणजे घर शोधतच होतो आणि हे हा फ्लॅट घेतला ना तर तो माझ्या मावशीचा आहे आणि म्हण मम्मीच्या बहिणीचा, तर मावस बहिणीचा. तर छान भेटला आहे आणि खूप मोठा आहे आणि सगळ्या सोयीनुसार जवळ आहे. आणि आम्हाला नेक्स्ट इयरला जायचं होतं, आम्ही शोधतच होतो व तर तुम्हाला हीच सरप्राईज द्यायचं होतं, हीच बिग न्यूज सांगायची होती की आता आम्ही सिन्नरला राहायला चाललो आहे. कारण नेक्स्ट इयरला आपल्याला सईला शाळेत टाकायचं आहे आणि सईला बस लावणं किंवा गाडीने पाठवणं, जी म्हणजे आता ती नर्सरी ती लहानच आहे ना.
आणि तिला शाळेत टाकल्यावर तिला परत येणं जाणं आणि माझंही क्लास आता बघा शाळा बंद होती तर बस बंद होती, त्यामुळे माझे दोन महिने मला क्लासला जायला भेटले नाही, कारण आमच्या गावातून येण्या जास्त सोय नाही आहे. तर आपली टू व्हीलर असल्यावर जाता येतं आणि म्हणजे मामा मिस्टर तेही कामानिमित्त बाहेर जातात आणि त्यामुळे आम्हाला सोडणं येणं जाणं आणि आमची शेतीही पण आता पावसात शेती करतो तर तीही आमची ना सिन्नरकडूनच जायला लागतं. तर अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या. पाण्याची टंचाई तर ह्या महिन्यामध्ये तर म्हणजे आम्हाला खूप जास्त पाण्याची टंचाई भा भासली. तरीही काय ताई म्हणतील आता तर पावसाळा सुरू होणार आहे, पाण्याची टंचाई ही मिटेल. पण खरंच आम म्हणजे जेव्हापासून पाऊस पडला ना तेव्हापासूनच पाण्याची टंचाई भासायला लागली, कारण पाऊस पडला मोटर खराब व्हायच्या, लाईटी जायच्या आणि पावसाळ्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे जास्त खेड्यावरती तर थोडं पाणी पाऊस पडला की लगेच लाईटी जाते, त्यामुळे माझे व्हिडिओही थोडेसे लेट यायचे आणि पाणीही नसायचं. त्यामुळे ना आता आम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून आई मामा मिस्टर आमचा सगळ्यांचा निर्णय झाला की आम्ही सिन्नरला राहायला जाणार. आणि खरंच हे घर आहे ना म्हणजे हा फ्लॅट आहे ना एकदम मनासारखा भेटला आणि नेक्स्ट इयरला यायचंच होतं, तर म्हटले चला आपल्याला एखादी मना मनासारखी गोष्ट भेटली ना तर ती सोडायची नसते, तर आपण आपलं घरही स्वतःचं घेणार आहोत, पण सध्या रेंटने घेऊ, नंतर घेऊच, तर हळूहळू थोडेसे प्रगती करत जाऊ. तर तुमचाही सपोर्ट मला खूप जास्त आहे. आणि आता चला सगळं काही आपल्याला सामान तिकडे शिफ्ट करायचं आहे, तर कोणता फ्लॅट घेतला कोणत्या एरियात घेतला सगळं तुम्हाला आता थोडं थोडं व्हिडिओमध्ये शेअरच करणार आहे आणि कसं आहे फ्लॅट सगळं तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी थोडंसं थांबावं लागेल, कारण आता आपण आपली शिफ्टिंग चालू आहे आणि बरेचसे मला काम असतात, त्यामुळे मला ब्लॉग तयार करणं एडिट करणं थोडासा उशीर होतो, तर थकूनही जाते ना, तर त्यामुळे तर पण तुम्हाला सगळं काही येणार आहे व्हिडिओमध्ये. तर चला पटकन सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर आपलं नवीन घर आपल्याला बघायचं आहे ना, तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का व्हिडिओ पडला का तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही लगेच माझा व्हिडिओ बघशाल. तर चला आता सगळं काय आपला ट्रॅक्टर भर सगळं भरचर चालू होती, तर सगळं काही राहुल मामा सौरभ भाऊ मिस्टर आणि तो दादा मामा आमचे ते सगळेच जण करत होते, उचल उचल पाचल सगळे काही करत होते. हे बघा एवढा सगळा का ट्रॅक्टर भरला आहे आणि अजून तर माझ्या किचनच्या वस्तू तर काहीच नाही, एवढे म्हणजे तीन ट्रॅक्टर भरलं एवढं माझं सगळं काही माझा संसार एवढा काही होता. तर म्हणजे जे आम्हाला आवश्यक ना तेच आम्ही जास्त घेतलं. अंशू शिव पण आलेले होते मामासोबत. तर चला तर आता सगळं काही भरत होते राहुल आणि ते पूर्ण आता बांधल्यानंतर आता आम्ही निघालो आहे सिन्नरला. तर मामाच्या कारमध्ये मी बसलेली होती, टी व्ही वगैरे जे आपल्या नाजूक वस्तू असतात असतात ना त्या आम्ही याचं मामाच्याच कारमध्ये घेतल्या. तर चला तर मम्मीचाही कॉल आलेला होता, ती म्हटली म्हणजे सामान आणलं का मी येते तुला थोडीशी मदत. तर हे बघा हा ट्रॅक्टर इथं आम्हाला भेटला, तर आम्हीही आलो. आणि आता इथं मी
दिसली बघा
हे बघा, मम्मी ही दिसली आहे.
पण आली आहे. ती बघ ना इकडं तिकडं बघती मामाची गाडी, इकडून येते का तिकडून येते, पाहिलं का? पाहिलं पाहिलं. <laughs> म्हणा बाय बाय.
फक्त पाहायचं होतं का?
Bye bye. दिसली बर का तू? येऊ का? यायचंय का तुला?
आली का?
सर तुझा माग.
टीव्ही टीव्ही दे ना माग.
हा
हा टीव्ही दे इकडे. टीव्ही माग.
थांब, पुढं बस तू आता, पुढे जाय पुढे. टीव्ही घ्या इकडे.
नाही नाही तू दिसली पण बर का.
तर आता मम्मी आली आहे आणि याच्यामध्ये देवारा, टी व्ही वगैरे ह्या कारमध्येही बऱ्याच वस्तू घेतल्या. आणि आता सगळं काय हे बघा, तर हा एरिया आहे आणि ही दिसती ना बिल्डिंग, मम्मी चालली आहे. तर त्या बिल्डिंगमध्ये फर्स्टच फ्लोअरला आम्ही घेतलेला आहे फ्लॅट, म्हणजे तो फर्स्ट फ्लोअरलाच फ्लॅट आहे, म्हणजे जास्त काही चढायची गरज नाही. आणि थोडंसं अजून काम वगैरे चालू आहे, म्हणजे लिफ्ट तयार होते, खालच्या गाळ्यांचंही काम चालू आहे.
शिटाव बसा.
तर चला आता आम्ही आलोय, आता आम्ही निघतो.
नाही नाही शिटाव बसा तुम्ही.
आता रूम मध्ये सगळ्या काही वस्तू घेतो, पहिले देवांना घेऊन जातो रूम मध्ये.
अं, गुडघे ठेवा शिटावर. हा असं हा असं मग इकडे सारखं उचला.
मम्मी तर सगळं काही सामान भरताय, नम्रताई आली आहे, दाजी आले आहे मदत, सगळेजण मदत आलेले आहे, कारण खूप सारं सामान आता ह्या रूममध्ये शिफ्ट करायचं आहे. पूर्ण घर कसं आहे तुम्हाला लवकर कळेल सगळं काही. सगळं हॉल हा मी तो बी तो हॉल आहे आणि बाकीचे रूम पण तुम्हाला बघायलाच भेटतील. आले तुम्ही.
तर आता भरपूर अशा मोठ्या वस्तू ना आम्ही तिकडे न रूमवरती ठेवून आलो आणि आता पुन्हा ट्रॅक्टर घेऊन आलो, कारण आता किचनमधले डबे वगैरे तर गादी वगैरे सगळं काही बाकी होते, म्हणजे बारीक सारीक सगळ्या गोष्टी त्याने पण खूप म्हणजे ट्रॅक्टर भरला. तर तीनदा जा जायला लागलं असतं ट्रॅक्टरला, पण मामाच्या कारमध्ये बऱ्याच गोष्टी गेल्या. तर आता सगळे काही डबे वगैरे, तर डबे वगैरे आम्ही काही रिकामे करत बसलो नाही, डायरेक्टली ठेवले. म्हटले सगळं गेलं तिकडे गेलं की वॉश वगैरे करू, कारण तिकडे म्हणजे पाणी आहे चोवीस तास आहे, म्हटले तिकडे पाणीही जास्त आहे आणि वाळत वगैरे घालण्यासाठी भांडे तिकडे मो जास्त जागा आहे. तर म्हटले चला इथं येण्या जाण्यामध्ये भांडे खराब होतील, तर इथं आम्ही काहीच आवरलं नाही, सगळं आता तिकडे गेल्यानंतर आवरणार आहे. तर माझी काकी पण मला मदत आलेली होती, तर सगळेजण मदत येतात आमच्यामध्ये, सगळेजण हेल्प करतात. आणि मम्मी तिकडे रूमवरती होती, रूम मम्मी नम्रताही आलेली होती, दाजीही आलेले होते आणि इथं बऱ्याच गोष्टी अशा ठेवून गेलेले होतो, म्हणजे आम्ही फक्त इथपर्यंत आणून देत होतो आणि त्यानंतर इथे भरण्याचं काम मामा दाजीन ते करत होते. तर राहुल पण सकाळ म्हणजे ब ते दुपारी आलेले होते मामा ते सगळे काही सोबत. तर तुमच्या प्रत्येकात ताईंच्या कमेंट असतात खरंच मामा असावा तर असा, खरंच मामा प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला खूप जास्त मदत करतो आणि प्रत्येकाच्या क- कार्यामध्ये प्रत्येकाच्या मदतीला धावून येतो. तर खरंच आमचा मामा खूप छान आहे आणि सगळीच फॅमिली खूप मस्त आहे, सगळेजण खूप जास्त हेल्प करतात.
घेऊ का आपण काढू किचन मधलं?
किचन मधलं घ्या फक्त. इथे एक झिरो ठेवा देवासाठी, एक झिरो राहू द्या, पुरं घर अंधार नका करू.
हा एक एकच ठेवलाय ना.
लक्ष ठेवा. आता तो नळ पॅक करून घ्या, नळ त्यांना बंद करायला लागणार आहे. आणि तसं अजून उद्या परवा आम्हाला यावंच लागेल परत अजून एक टाकी तो
लायटर
लायटर घ्यायचंय ना, ते बंद आहे.
घे ना
एक टाकी त्याच्यामुळे नवीन टाकी याच्यामुळे
मग कुठे नाही
नवीन टाकलं नाही ग हे लायटर नवीन.
हा आण मग सगळं गाडीच्या ठेव.
तर चला आता पूर्ण घर रिकामं झाले, आता मी निघालोय.
मम्मी.
थोडंसं घेणारच आहे.
आम्हाला भेटायला येत जा, आम्ही पण येऊ तुम्हाला भेटायला.
येऊ ना, येऊ ना, या या या. येणं जाणं होणारच आहे, तुमची इथे तर राहणारच आहे, येत राहते.
तर हे आमचं कुंदेवाडी गावातलं घर, हेही घर आता आपलंच आहे. पण आता चला, तर आजूबाजूचे सगळे काय आम्हाला आता भेटायला येत होते, कारण आता आम्ही इथून जाणार. पण म्हटले आम्ही तुम्हाला भेटायला नक्की कुंदेवाडीला येणार, कारण आपलं घर कुंदेवाडीतही आहे ना, तिथेही पण लक्ष द्यायचं. तर त्यांनाही वाईट वाटत होतं की आम्ही सोडून चाललो, कारण सगळ्यांना ना सईची खूप जास्त आहे ना, म्हणजे सईसोबत ते प्रत्येक वेळेस तिला भेटायला येणार, प्रत्येक वेळेस तिला हाक मारणार, सवय झालेली होती. आणि सई त्यांच्यापासून आता थोडीशी दूर जाणार, पण म्हटले नाही, सईला घेऊन मी नक्की कुंदेवाडीला येत जात. तर आम्हालाही थोडंसं वाईट वाटत होतं की हे घरात आम्ही खूप वर्ष काढली आणि आता हे सोडून जायचं, पण काही कारणामुळं आणि थोडंफार आपल्या याच्यामध्ये थोडं चेंज हवंच ना, त्यामुळे आता आम्ही सिन्नरला राहायला आलेलो आहे. तर चला इथंच आजच्या व्हिडिओ चेंज करते, पुढचा पार्ट लवकरच येईल, तर तोही नक्की बघा. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय.